एक ट्रकवाल्यानी एस टीला कट आणला मित्रांनो, आत्ता चालू.
लक्ष नाही यायचं ते घेऊन.
त्याचा आम्ही आता टोल नाक्यावर तपास करतोय.
पण ही नाही ते.
जा सगळे पाय पाहा तिकडं.
त्याला माहिती आहे ना.
चला तिकडे चला, तिकडे चला.
ही नाही, ही नाही.
नंबर असेल ना तुम्हाला माहिती? नंबर असेल की त्याचा माहिती?
अहो, हे नाही, लगेच त्याच्यावरती
नंबर माहिती असेल ना साहेब तुम्हाला?
हे नाही. ड्रायव्हर साहेब उतरलेत का?
त्याचा नंबर घ्या, गाडी नंबर लोड करा पहिले.
चला चला. नऊ नऊ ते नऊ नाही ते
सव्वीस अकरा.
येईलच पाच मिनिटात, बघा तुम्ही ह्याच्या मागे.
नाही नाही, तो तुम्हाला कंप्लीट सांगतो, अर्धा तास थांबणार मागे तिथे. हा चला, कारण ती येत नसतो, कारण आपलं बिल काय नुकसान झालं. शेख अर्धा ताण का बसला
अहो, पण आपण गतिरोधकला आपण जाणार ना.
हा, टोल नाक्यात थांबणारच ते, त्यांना माहिती. चला चला चला, आता मागे थांबणार ते. चला
त्याला माहिती आहे, त्याला माहिती आहे.
सगळे ओ.
चला चला.
आपण त्याला टोल नाका म्हणलो का तू उभा राहा ना, ऐकलेलं आहे ते टोल नाक्याचं. येणार नाही. तू ये- इथं नाही थांबत म्हणला, पुढे ये म्हणला का टोल नाक्यावर आपण त्याला. चला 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 देवाची मेहरबानी.
चला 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 चला, जाऊ द्या, जाऊ द्या आता, जाऊ द्या आता. चला आता, चला आता, चला चला <laughs> चला चला आता चला.
थांबावंच लागला.
नाही, जाऊ द्या आता.
नाही ना, आपण गतिरोधक वर.
त्याने ओळखीले, त्यांनी हे टोल नाक्यावर थांबणार आहेत, आपल्याला काहीतरी चोप देणार आहेत.
हा.
तिथं गाडी आडी लावली असती काय जमलं असतं?
जे पण तिथं ते थांबा ना, मग आपली पॅसेंजर गाडी ना पाठीमाग तो माग मागच घ्याला.
आपली माग माग जायला थांबना गेले ती.
काय झालं ते? एकामुळे चुकली आहे ना ते.
हे हे नाही, त्याने
त्या फाटीवरच थांबलं.
का
हा.
फुलवाडी नसते, हापाडे असते त्यांची कर्नाटकवाल्याची.
त्याने काळा कागद मारलाय.
कर्नाटकवाल्याची हापाडे असतात.
त्या फाट्यावर थांबला बरोबर, त्याला ते अं, ताडपत्रीनं झाकलेलं आहे त्या गाडी.
हा, ताडपत्रीने झाकले.
ताडपत्रीनं झाकलेलं आहे त्या. नाही, हे नाही, ताडपत्रीनं झाकलेलं आहे त्याला.
येणार नाही. मी तुम्हाला इथंच म्हणलं गाडी तुम्ही आणि ते पुढे निघालो का आपण तेव्हाच म्हणलं ती येणार नाही तो.
हा, येणार नाही.
कारण मागे दोन तीन हाकणी चालू आहे.
तिथं ठोस मारली त्याला.
ते बरोबर थांबणार आहे.
चला चला चला.
माणसं सगळे गेलो पाठीमागे दाबली असती तर माणसं इकडून हे झालं असतं ना.
चला, सापडत नाही ते आता. झोपा सर्वजण तुम्ही आता.
काढा माझं शूटिंग काढा.
सापडला असं लय मार खाल्ला असं वगैरे.
तुम्ही पहिले सांगितलं नाही, पहिले सांगायला पाहिजे.
आम्ही दोघं सणा झोपलो, मग काय.
<laughs>